नमस्कार. Kathaa gaathaच्या या भागात तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. आजची गोष्ट आहे शकुनी मामाची. शकुनी मामा हे महाभारतातील प्रमुख पात्रांपैकी एक होते. गंधार साम्राज्याचा तो राजा होता. आज हे स्थान उत्तर अफगाणिस्तानात आहे. हस्तिनापूर महाराज आणि कौरवांचे पिता धृतराष्ट्र यांची पत्नी गांधारी हिचा भाऊ म्हणजे कौरवांचा मामा. दुर्योधनाच्या सर्व कुटील कारस्थानांमध्ये शकुनी मामाचा हात होता असे सांगितले जाते. आणि सर्वसामान्यांचा असा समज आहे की शकुनी हा कौरवांचा शुभचिंतक होता आणि दुर्योधन शकुनीच्या सल्ल्याशिवाय कोणतेही काम करत नसे. पण वास्तवामध्ये शकुनी मामाला कौरवांचा सर्वनाश करावयाचा होता. महाभारतातील महाकाव्यामध्ये अनेक गोष्टी ज्या आहेत त्या एकात एक उलगडत जातात. शकुनी हा गांधारीचा छोटा भाऊ होता. शकुनीच्या वडिलांचे नाव राजा सुबाल होते आणि आईचे नाव सुधर्मा होते. राजा सुबालला शंभर मुले आणि एक मुलगी, तिचे नाव गांधारी. शकुनी हा त्यांचा शंभरावा मुलगा होता. गंधार हे हस्तिनापूरच्या तुलनेमध्ये अतिशय छोटे आणि कमजोर असे राज्य होते आणि गांधारीचे नाव त्यावेळी सगळ्यात सुंदर राजकुमारींमध्ये घेतले जात होते. ज्यावेळी भीष्म पितामहांना ही गोष्ट समजली तेव्हा त्यांनी गंधारवर हल्ला केला आणि गांधारीसमोर लग्नाचा प्रस्ताव ठेवला. भीष्म पितामह यांनी अट घातली की गांधारीचा विवाह धृतराष्ट्र बरोबर होईल. गांधारीने ही गोष्ट नाईलाजास्तव मान्य केली. पण जेव्हा राजा सुबाल आणि शकुनीला ही गोष्ट समजली तेव्हा त्यांनी याला विरोध केला. त्यांचे म्हणणे होते की धृतराष्ट्र हा अंध आहे आणि एका आंधळ्याबरोबर आम्ही आमच्या सुंदर मुलीचा विवाह करू इच्छित नाही. आता गांधारीच्या लग्नाविषयी आणखीन एक गोष्ट सांगितली जाते की गांधारीच्या कुंडलीमध्ये जन्मतःच एक दोष होता, ज्यामुळे गांधारीचा प्रथम विवाह ज्याच्याबरोबर होईल त्याचा मृत्यू होईल असे ज्योतिषांनी भाकीत केले होते. म्हणून मग गांधारीचा विवाह एका बकऱ्याबरोबर लावून देण्यात आला आणि कालांतराने त्या बकऱ्याचा मृत्यू झाला. पण प्रतिकात्मकरित्या गांधारी विधवा मानली गेली. जेव्हा धृतराष्ट्राला ही गोष्ट समजली की गांधारीचा प्रथम विवाह झाला आहे आणि ही गोष्ट राजा सुबालने आपल्यापासून लपवून ठेवली, तेव्हा मग त्याचा बदला घेण्यासाठी धृतराष्ट्राने राजा सुबाल आणि त्याच्या सर्व मुलांना कारागृहामध्ये ठेवले.
कारागृहात त्या सर्वांना मिळून एकाच व्यक्तीचे जेवण दिले जायचे, जेणेकरून भुकेपोटी सर्वजण हळूहळू मृत्यू पावतील. मग तेव्हा राजा सुबालने असा निर्णय घेतला की ते सर्व भोजन केवळ त्यांच्या छोट्या मुलाला दिले जावे, जेणेकरून परिवारामधील कोणीतरी जिवंत राहू शकेल. आणि ती व्यक्ती होती शकुनी. मग एक एक करून राजा सुबालचे सर्व पुत्र मृत्यू पावू लागले. सर्वजण आपल्या हिश्श्याचे जेवण शकुनीला देऊ लागले, जेणेकरून तो कौरवांचा नाश करू शकेल. सुबालने आपला सर्वात छोटा मुलगा शकुनी याला प्रतिशोध घेण्यासाठी तयार केले. मृत्यूपूर्वी सुबालने धृतराष्ट्राला विनंती केली की शकुनीला कारागृहातून सोडा सोडून द्यावे. शकुनीने आपल्या डोळ्यादेखत सर्व परिवाराचा अंत होताना बघितला आणि त्याच्यामुळे शकुनीच्या मनामध्ये एक बदलाची भावना निर्माण झाली. जरी कौरवांना अनितीच्या मार्गावर नेऊन पांडवांचा विनाश करण्यासाठी शकुनीने वारंवार मदत केली, तरी त्याच्या मनात कौरवांच्या बद्दल बदलाची भावना होतीच. धृतराष्ट्रामुळे त्याच्या पुऱ्या परिवाराचा अंत त्याने त्याच्या डोळ्यासमोर बघितला होता. त्यामुळे संपूर्ण कुरुवंशाचा नाश करण्याची शकुनीची मनोमन इच्छा होती. राजा सुबालने मृत्यूसमयी शकुनीला म्हटले की माझ्या मृत्यूनंतर माझ्या हाडांचे दोन फासे बनव आणि पुढे जाऊन सारीपाट खेळताना तू जेव्हा त्यांचा वापर करशील तेव्हा तीच संख्या येईल जी तुझ्या मनात असेल. पण मला एक वचन दे की या फाशांच्या साहाय्याने तू हस्तिनापूर आणि कौरवांचा सर्वनाश करशील. शकुनीच्या विलक्षण बुद्धिमत्तेमुळे राजा सुबालचे शकुनीवर सर्वात जास्त प्रेम होते. जेव्हा दुर्योधनाने पाहिले की फक्त शकुनीच जिवंत राहिला आहे, तेव्हा त्याने शकुनीला हस्तिनापूरमध्येच राहण्याची विनंती केली आणि शकुनीने हस्तिनापूरमध्ये राहून सगळ्यांचा विश्वास मिळवला. शकुनीच्या प्रचंड बुद्धिमत्तेमुळे दुर्योधनाने त्याला कौरवांचा मंत्री बनवले होते आणि शंभर कौरवांचा तो अभिभावक बनला. शकुनीने सर्वात आधी गांधारी आणि धृतराष्ट्राला वश करून रा राजा पांडूविरुद्ध षडयंत्र रचले. शकुनीने दुर्योधनाला फक्त युधिष्ठिराच्या विरुद्ध भडकवले नाही, तर महाभारत युद्धाचा पायासुद्धा रचला.
यामागे त्याचा हेतू हा कुरुवंशाचा नाश करणे एवढेच होता. महाभारतानुसार जेव्हा राजा पांडूचा मृत्यू झाला तेव्हा युधिष्ठिराने धृतराष्ट्रालाच आपले वडील मानले होते. धृतराष्ट्राच्या कोणत्याही आज्ञेचे उल्लंघन युधिष्ठिर करत नसे आणि ही गोष्ट शकुनीला ठाऊक होती. त्याचा फायदा घेऊन शकुनीने दुर्योधनाबरोबर मिळून एक षडयंत्र योजले आणि त्यानुसार पाचही पांडवांना बोलवून त्यांच्याबरोबर सारीपाट खेळण्याचे प्रयोजन ठरवले. यासाठी मात्र धृतराष्ट्राचा वापर केला गेला. धृतराष्ट्रातर्फे इंद्रप्रस्थला युधिष्ठिरासाठी एक आदेश पाठवला गेला की त्यांनी हस्तिनापुरात येऊन सारीपाट खेळावा. युधिष्ठिर धृतराष्ट्राच्या आदेशाचे पालन करून हस्तिनापूरला पोचले आणि उरलेले चार पांडव युधिष्ठिराच्या आज्ञेचे पालन करण्यासाठी आले. खेळाच्या सुरुवातीलाच नियम ठरवण्यात आला की फासे फक्त शकुनी मामाच टाकणार. आता धृतराष्ट्रानेच नियम ठरवल्यामुळे पांडवांना या गोष्टीचा विरोध करता आला नाही. आणि जेव्हा खेळ सुरू झाला तेव्हा एक एक करून पांडव सर्व काही हरले. आता शकुनीच्या या कपटामागे फक्त पांडवांचाच नाश नाही तर कौरवांचा देखील विनाश लपलेला होता, कारण शकुनीला पूर्ण कुळाचा नाश करायची इच्छा होती आणि त्यासाठी त्याने दुर्योधनाला मोहरा बनवले होते आणि शकुनी हा योग्य संधीच्या शोधात होता. कौरव पांडव यांच्यात भयंकर युद्ध व्हावे आणि त्यामध्ये कौरव मारले जावे ही शकुनीचीच योजना होती. शकुनीला दुर्योधनला हस्तिनापूरचा राजा म्हणून पाहण्याची इच्छा होती, जेणेकरून शकुनी दुर्योधनाचा आधार घेऊन भीष्म पितामह आणि हस्तिनापूर दोघांचाही विनाश करू शकणार होता. आणि म्हणून त्याने पांडवांप्रती दुर्योधनाच्या मनामध्ये वैरभाव निर्माण केला आणि त्याला सत्तेची लालसा दाखवली. शकुनीने दुर्योधनाचा क्रोध आणि त्याचा मूर्खपणा जाणून घेऊन त्याला द्रौपदीकडून झालेल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी उद्युक्त केले आणि सारीपाटाच्या खेळामध्ये द्रौपदीला पणाला लावण्याचे कपट रचले. खरे तर यामुळे महाभारताचे युद्ध सुरू झाले. शकुनी हा वारंवार दुर्योधनाला मूर्खपणाचे सल्ले देत गेला, जेणेकरून कौरवांचा विनाश अटळ होताच, पण शकुनीला पांडवांचा देखील विनाश पाहावयाचा होता. मात्र युद्धाच्या शेवटी सहदेवाने शकुनी आणि त्याचा मुलगा या दोघांचाही वध केला.
खरं तर अश शकुनीने कुरुवंशाचा नाश करण्याची प्रतिज्ञा घेतली होती आणि आपली प्रतिज्ञा पुरी करण्यासाठी त्याने अधर्म, असत्य, षडयंत्र, कपट कारस्थाने यांचा आधार घेतला, पण त्यामध्ये त्याला यश काही मिळाले नाही. तर आजची ही शकुनी मामाची गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.